आपण पाहत आहात Super Fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
नमस्कार सर्व देशवासियांना सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या मी माझ्या चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. सत्याहत्तरवा आपण हा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत आणि एकंदरीतच भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान निर्मितीमध्ये ज्यांचे योगदान आहे अशांनी अं, दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस अं, अथक परिश्रमातून अं, हे संविधान निर्माण केलं आणि आपल्या सर्व भारतीयांना मूलभूत अधिकार दिलेले आहे. आणि खऱ्या अर्थाने मला वाटतं आपला देश हा प्रजासत्ताक झाला आणि आज जगभरामध्ये आज अं, मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या देशाची जी प्रगती होत आहे ते मूलभूत आपला जो संविधान ग्रंथ आहे त्यामुळे. तर उद्या परभणी अं, शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मोठा कार्यक्रम प्रजासत्ताक दिनाचा साजरा केला जातो. जिल्हाधिकारी का- कार्यालयामध्ये अं, विविध कार्यक्रम देखील या निमित्ताने केले जातात. आता उद्या अं, म- इंदिरा गांधी स्टेडियम जे आहे आपलं त्याच्यामध्ये सुद्धा प्रजासत्ताक दिनाचा मुख्य कार्यक्रम होतो, त्याला पालकमंत्री यांच्या हस्ते ध्वजारोहण केले जातं. महत्वाचं अजून ठरतं की उद्याचा दिवस अं, स्वातंत्र्य संग्रामाचे जे अं, लढा लढणारे जे व्यक्ती होते त्यांच्या परिवारातील लोकांचा देखील विशेष सत्कार केला जातो. आता उद्या पालकमंत्री काय बोलणार? एकंदरीत महानगरपालिका नगरपालिकाचे निवडणूक झाले, आता जिल्हा परिषदच्या निवडणुका देखील आहेत आणि परभणी अं, जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मा- माननीय मेघनाताई बोर्डीकर आहेत. तर उद्या त्यांच्या भाषणामध्ये परभणीत का परभणीसाठी काय बोलतात, काय घोषणा करतात याकडे सगळ्यांचं लक्ष अं, लागून आहे. एकंदरीत उद्याचा उत्साहाचा दिवस असणार आहे, अं, देशभक्तीचा दिवस असणार आहे. मला तरी वाटतंय की आपण अं, भारताचं संविधान काय आहे, त्याचे मूलभूत अधिकार काय आहेत यावर उद्या चर्चा करणं गरजेचं आहे. उद्याची सुट्टी असते मित्रांनो, एन्जॉय करण्याचा दिवस नसतो तो, आपल्यासाठी फार महत्वाचा आहे. कारण की एक भारतीय म्हणून, आम्ही भारतीय म्हणून अं, जो मूलभूत आपल्याला हक्क दिलेला आहे आणि अधिकार दिला आहे त्याचा आपण संगोपन चर्चा करणं देखील गरजेचं आहे. उद्या देखील आपण या संदर्भात अपडेट देत राहतो. माझ्यासोबत व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप लहानेसह मी राहुल वहिवाळ, परभणी.